उमदी यात्रा भरलेली आहे आणि उमदी यात्रेमध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात खिल्लार गाई, कालवडी आणि छोटे खोंड, बडाव बैल, मोठ्या मापाचे ब्रिडिंगचे मापाचे खोंड आलेले आहेत. पाहू शकता कशा प्रकारच्या गायी आलेल्या आहेत. मोठ्या मापाच्या सुंदर खिल्लार गाई आहेत. कोसा खिल्लार, चित्रा कोसा खिल्लार, जव्हार खिल्लार, काजळी खिल्लार, नाजूक सुंदर चेहरेपट्टीचे खोंड तुम्हाला इथं भेटू शकतात. तुम्हाला इथे मंगळवेढा, चडचण, विजापूर, अथणी, जत, मंग सांगोला ह्या तालुक्यातील एवढ्या अं, जवळजवळ सोलापूर, सांगली, विजापूर आणि बेळगाव जिल्ह्यात, चार जिल्ह्यातील तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे खोंड, गाई, बैल तुम्हाला इथे पाहायला भेटतात. विक्रीसाठी आहे, उपलब्ध आहेत. आणि ब्रिडिंग क्षेत्रातील वळू, नामांकित वळू इथं आले. ज्यांना खि खिल्लारमध्ये ब्रिडिंग क्षेत्रात काम करायचे त्यांच्यासाठी चांगले जातीवंत खिल्लार कालवडी, खोंड, बैल व- इथे भेटू शकतात. याच्यानंतर पुन्हा दुसरी मोठी खिल्लारची यात्रा नाही आहे. आणि ज्या काय आहेत त्या छोट्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळे.